मुख्यमंत्र्यांच्या सभेसाठी आदिवासी दिनाच्या दिवशीच आदिवासीची झोपडी पाडून जाळली. भाडणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे या गावामध्ये उद्या मुख्यमंत्री साहेबांची सभा होणार आहे. त्या सभेच्या तयारीसाठी आज आदिवासी दिन असताना एका आदिवासी कुटुंबाची झोपडी पाडून टाकण्यात आली व नंतर लाकडं न काढू देता तिला जाळून टाकली. आदिवासी लोकांवर अन्याय हे सरकार आदिवासी दिनी करीत आहे. हीच लाडक्या बहिणींना ओवाळणी आहे का? महायुती सरकारचा धिक्कार व निषेध असो. आदिवासी कुटुंबाचे नाव गोकुळ उखा पवार, गाव भांडणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मुख्यमंत्र्यांच्या सभेसाठी गरीब आदिवासी समाजाच्या लोकांचे घर पाडून त्यांना उघड्यावर टाकणाऱ्या महायुती सरकारचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष धिक्कार व निषेध व्यक्त करतोय.
साक्री तालुक्यातील भांडणे गावामध्ये उद्या मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्री यांची जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे. त्या सभेच्या ठिकाणी एका आदिवासी समाजाच्या व्यक्तीच्या घराची अडचण निर्माण होत होती, म्हणून त्या ठिकाणी ते घर पाडण्यात आलं. त्याला कुठलंही नोटीस न देता ते घर जाळून टाकण्यात आलं. तो त्या घरातून सामान काढू शकला नाही किंवा त्या घरातले लाकूड सुद्धा काढू शकला नाही आणि आज ते आदिवासी कुटुंब भर पावसामध्ये उघड्यावर पडलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी खेद व्यक्त करायचा आहे की आज संपूर्ण जगात जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार या धुळे जिल्ह्यामध्ये आदिवासींचं घर पाडून न हे करता विचार करता जाळून टाकलेला आहे. असा क्रूर अत्याचार आज आदिवासी बांधवांवर चालू आहे. या घटनेचा महायुती सरकारचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.